महाविकास आघाडी आणि मनसे यांचा आज सत्याचा मोर्चा निघणार आहे. गेले अनेक दिवस या दिवसाची सर्वजण वाट बघत होते. निवडणुकीत बोगस मतदार झाल्याची चर्चा अनेक दिवस होत होती. यासाठी न्याय मिळावा म्हणून आता हा मोर्चा काढण्यात येतोय. हा मोर्चा सत्याचा मोर्चा असणार आहे. लाखोंच्या संख्येत लोक या मोर्चाला येणार आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray सुद्धा या मोर्चाला निघाले आहेत. सत्याच्या मोर्चासाठी मनसे अध्यक्ष raj thackeray चर्चगेट स्थानकात पोहोचलेत. विरोधक पक्षांनी निवडणूक आयोगाविरुद्ध निदर्शने सुरू केली आहेत. स्टेशनवर सुरक्षेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महाविकास आघाडी आणि मनसेने संयुक्त निदर्शने केली आहेत. सर्व नेत्यांनी जनतेला निदर्शनात सामील होण्याचं आवाहन केलंय. स्थानकाबाहेर raj thackeray यांच्या गाड्यांचा ताफा उभा केला असून रेल्वे स्थानकात रेल्वे पोलिसांना ठेवण्यात आलाय. तसेच टॉप स्क्वॉडकडून स्थानकाची तपासणी यावेळी केली जाते. raj thackeray चर्चगेट स्थानकावर पोहोचले आहेत. फॅशन स्ट्रीट ते बीएमसी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. दुपारी एक वाजता हा मोर्चा सुरू होणार आहे. राज ठाकरेंनी लोकलने मोर्चा स्थळाकडे रवाना होत असल्याचं आता बघायला मिळत आहे. मुंबईत आज मविआ मनसेचा सत्याचा मोर्चा निघणार आहे.